लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक मनपाच्या आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त झगडे यांच्या आदेशान्वये उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या उपस्थितीत मनपा मालकीच्या तिबेटियन मार्केट परिसरातील अनधिकृत वाढीव असलेले बांधकाम, पत्र्याचे शेड, हातगाडे यांच्यावर अतिक्रमण कारवाई करण्यात आली. तसेच आरोग्य विभागाकडून प्लास्टिक व अस्वच्छताबाबत दंडात्मक कारवाई करण्यात आली. या कारवाईवेळी अधीक्षक मधुकर गायकवाड, शेळके, बोरकडे, विनायक जाधव, पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, जीवन ठाकरे, उमेश खैरे, निखिल तेजाळे, तानाजी निगळ, भगवान राजपूत, सुनील कदम, बापू गायधनी, जावेद शेख, संजय सूर्यवंशी, जगन्नाथ हमरे, संतोष पवार, निलेश काळे, बापू लांडगे, वरखेडे, राजू साळुंके, राजू कस्तुरे, अनिल लोकरे, उत्तम आहेर, उद्यान विभागाचे निरीक्षक बोडके यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी ही संयुक्त मोहीम पश्चिम पूर्व नाशिक, पंचवटी, सातपूर विभाग येथे राबवली.
त्या बाजूने टाका, त्या बाजूने टाका.
नाही, माननीय आयुक्त महोदय आदरणीय खत्री मॅडम तसेच अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या सूचनांनुसार आपण नाशकात वेगवेगळ्या ठिकाणी अशा या मोहिमा चालू केलेल्या आहे. काली आपण महात्मा नगर भागात कारवाई केली, मागे तपोवनात केली, तिथे 100 झोपड्या हटवल्या. आताही आपण बघतोय की आपण इथे तिबेटियन मार्केट परिसरात आहोत. त्या व्यावसायिकांनी कुठली इथे अतिक्रमण हे वाढवलेले पार्किंग स्पेसमध्ये सर्रास मंडप टाकून दिले, तिथे गिराईक करताय आणि अतिशय अस्वच्छता आहे. तिबेटियन मार्केट परिसरात पण हे चायनीजवाल्यांनी रस्त्यावर सुद्धा वाढीव काम करून दिले, कुठेही टपऱ्या सुद्धा आहेत आणि अस्वच्छता केली म्हणून आरोग्य विभागामार्फत आज आमचे जे DSI Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनाही आपण दंड केला आहे. आदरणीय आमचे इथले जे विभागीय अधिकारी घुगे यांनी सुद्धा स्पष्ट सूचना दिल्या आहे आणि आपण इथे आता या टपऱ्या तोडतोय. तुम्ही आणि हे सुद्धा बघा की लोकांनी नुसते गोरगरीबच नाही तर मोठ्या मोठ्या देणग्यांनी पण हे झाडांवर सर्रास खिळे ठोकून बोर्ड लावलेले. ह्या अशा शिक्षणाचा काय फायदा? त्याच्यावर आपण सर्रास अशांवर गुन्हेही दाखल करतोय.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.